महाराज यांचे पुत्र उत्तानपाद. उत्तमपाद नावाचा राजा आणि हा राजा यांची एक पत्नी होती, तिचं नाव, एकीचं नाव सुनीती आणि दुसरी होती ती सुरुची. सुनीती आणि सुरुची. सुनीती ही नीती शिकवणारी होती, पण सुरुची स्वतःच्या मनासारखं वागायची. मला सांगा, आताच्या काळात बाईला असू द्या पुरुषाला असू द्या, स्वतःच्या मनासारखं वागायला आवडतं की धर्माप्रमाणे वागायला आवडतं? बोला. स्वतःच्या मनासारखं वागायला आवडतं. कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही सध्याच्या काळात. स्वतःच्या मनासारखं वागायला आवडतं. सुरुची ही स्वतःच्या मनासारखं वागणारी होती, पण सुनीती ही नीती शिकवणारी होती. एक वेळेला ध्रुव बाळानं ठरवलं की मला माझ्या पित्याच्या मांडीवरती बसण्यासाठी जायचंय. मांडीवरती बसण्यासाठी निघाले, राजसिंहासनावरती जाणार, वडिलांच्या मांडीवरती बसणार. तर सुरुचीनं आवाज दिला, ध्रुवा कुठे चाललास, थांब, जागेवर थांब, जाऊ नकोस पुढे. पण तरी सुद्धा ध्रुव जायला तयार नाही. आई आई मला माझ्या वडिलांच्या मांडीवरती बसायचंय ग. असं नाही बसू शकत तू ध्रुवा, जंगलामध्ये जा, तप कर, देवाला प्रार्थना कर, मला सुरुच्या आईच्या पोटाला घाल आणि माझ्या पोटाला, माझ्या जन्माला, माझ्या पोटाला ये, माझ्या पोटी जन्म घे आणि नंतर तुला तुझ्या पित्याच्या मांडीवर बसण्याचा मान प्राप्त होईल. ध्रुव बाळ तरी सुद्धा मागे यायला तयार नाहीत. सुरुची आईनं फरफटा तोडत आणलं, 2-3 गालामध्ये मारल्या. ध्रुव बाळ रडत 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 सुनीती आईकडे आले आणि आईला सांगतात, आई सुरुची आईनं मला मारलं ग, मला मारलं त्या आईनं. काहीच नाही आई, बापाच्या वडिलांच्या मांडीवरती, बाबाच्या मांडीवरती बसायचं होतं, राजसिंहासनावरती चाललं होतं, मला गालामध्ये मारलं, मला चिमटे घेतले तिनं, मला फरफटा तोडत आणलंय आई. सुनीतीला अंतःकरणातून दुःख झालंय की सावत्र लेकरू म्हणून तर त्रास दिलाय ना. अंतःकरणातून दुःख झालं, अंतःकरण गहिवरून आलं. पण नीती शिकवणारी होती, बाळाला सांगते, बाळ आईनं मारलं म्हणून काय झालं, मी मारत नाही का तुला, मी बोलत नाही का तुला, एकदा मारलं म्हणून झालं तरी काय नेमकं? बाळा कुठंतरी वाईट शिकवलंय, जंगलात जाऊन तपतर करायला सांगितलंय, देवाला पद मागा, अढळ पद की त्या पदावरून कोणी ढकलूनच नाही दिलं पाहिजे. मला सांगा, सुनीती आईच्या जाग्यावर आपली जर एखादी कोणी असती, सुनीता असती एखादी, तर बाळाला स्वतःच्या लेकराला म्हटली असती, तिनं मारलं ना तुला, ती झोपली ना, तिच्या डोक्यात धोंडा घाल धोंडा आणि मारून टाक तिला. हे आपल्या आईनं शिकवलं असतं. पण नाही, नीती शिकवणारी होती, बाळा मारलं म्हणून झालं काय, खरं तर माझ्या पोटी तू जन्म घेतलाय, माझंच चुकलं, मीच तुला योग्य मार्ग सांगायला पाहिजे होतं, मीच तुला सांगायला पाहिजे होतं जंगलामध्ये जा, तप कर, उद्धार करून घे, अढळ पदाची निर्मिती करून घे, भगवंताला देवाला अढळ पद माग. पण चुकलंच माझं बाळा.
5 वर्षाचं बाई काय करणार आहे त्या तप? तप म्हणजे त्या लेकराला तप कशाला म्हणतात हेही त्याला माहिती नाही. घराघरात पाहतो आपण आजकालही बरं का, एखाद्या लेकराला त्याची आई जर लहानपणी सोडून गेली, सावत्र आई घरात आली, आता जास्त परिस्थिती तशी राहिली नाही, पण सध्या तरी मी सांगेल तुम्हाला, लेकरू कोणाचंही असू द्या, पण स्वतःचं लेकरू म्हणून सांभाळा, देव तुम्हाला माफ करेल. स्वतःचं लेकरू म्हणून सांभाळता आलं पाहिजे. घराघरात वादत आमच्या समोरचे उदाहरणं पाहतोय, जे लेकरूला कधी माहिती नाही कपडे कसे असतात, कपड्याची घडी कशी घालतात, पण जर सावत्र आई घरात आली तर त्या लेकराला कपडे धुवावं लागतात. एवढी वाईट नाही, लहान लेकरं ही देवाघरची फुलं असतात. लहान मुलं देवाघरची फुलं असतात, देवाचं भगवंताचं दुसरं रूप असतं. त्या लेकराला त्रास जर दिला, तो एकदा का श्राप लागला, कधीच त्यांचं चांगलं होत नाही, कधीच होऊ शकत नाही. पण कसं आपल्याला स्वतःच्या लेकरा स्वतःच्या पोटाच्या गोळ्यासारखं सांभाळता आलं पाहिजे. ती आई असते, नीती शिकवणारी होती, ज्या बाळाला माहिती नाही तप असतं काय, जंगलामध्ये तप करण्यासाठी निघालय. नारद मुनी विचारतायत, कुठे चालला ध्रुवा? तप करायला चाललोय. जाऊ नका तप करायला, खेळण्याचं बागडण्याचं वय तुमचं, खुशाल तप करण्यासाठी जाऊ नका, परत फिरा. नाही नाही महात्मा, आईला शब्द दिलाय, जंगलामध्ये जाईल, तप करेल, भगवंताची प्राप्ती करून घेईल, त्याच्याशिवाय येणार नाही. काय सांगतात ध्रुव बाळ? हाची नेम आता ना फिरे माघारी, हाची नेम आता ना फिरे माघारी. महात्मा हाची नेम आता न फिरे माघारी. अंतःकरणामध्ये किती दुःख होत असेल मला सांगा सोनी, ती आईला 5 वर्षाचं लेकरू आहे, 5 वर्षाचं, ज्या लेकराला स्वतःचं काम व्यवस्थित पार पाडता येत नाही, ज्या लेकराला शाळेमध्ये डब्बा भरून द्यावा लागतो, ज्या लेकराला सगळं काही आवरून द्यावं लागतं, ज्या लेकराला चालायचं, बोलायचं, वागायचं काही समजत नाही, ते लेकरू जंगलामध्ये तप करायला जाण्याची गोष्ट करते, बात विषय घेतोय, ते बोलणं करतोय. त्या आईला वाटत नसेल का तिकडं जर तप करायला गेल्याच्या नंतर जर वाईट काही घटना घडली तर काय होईल माझ्या लेकराचं? पण काळजावरती दगड ठेवून ध्रुव बाळा जंगलामध्ये तप करण्यासाठी निघून गेले. तप करायला गेल्याच्या नंतर ध्रुव बाळानं तप चालू केलं. 9 महिने 9 दिवसाला अगोदर फलाहार करायचे आणि नारद मुनींनी जप दिला होता, भगवते वासुदेवाय. ध्रुव भजन करतायत, तप करतायत, ध्यानास्थ बसलायत. 9 महिने 9 दिवसाला फलाहार करायला चालू केलं, तरी सुद्धा भगवंत भेट देईना. नंतर 6 दिवसाला एकदा झाडाची पानं खाऊन तप करायला चालू केलं.
झाडाची पानं खाऊन तप चालू केलं. त्यानंतर 6 दिवसाला एकदा झाडाची पानं खाऊनही भगवंत दर्शन देईना. त्यानंतर 3 महिन्यानं एकदा पाणी प्यायचं असं ठरवून तप करायला चालू केलं. 3 महिन्याला एकदा पाणी पिऊनही भगवंत प्राप्ती होईना, भगवंत दर्शन देईना. यानंतर ध्रुव बाळानं स्वतःचा श्वास रोखला. जेव्हा देवदेवतांच्या लक्षात आलं श्वास घ्यायला त्रास होतोय कशासाठी, प्रत्येक माणूस, प्रत्येक देवदेवता देवाला प्रार्थना करायची, भगवान श्वास घेण्यासाठी त्रास होतोय का? पण जेव्हा देवाच्या लक्षात आलं की कोणीतरी माझाच भक्त त्यानं श्वास रोधन केलंय आणि माझी वाट पाहतोय. ध्रुव बाळ म्हणायचे काय, पण तरी ध्रुव बाळाला काहीच बोलता येईना. देवाचं रूप पाहिलं आणि स्वतः भारावून गेले. भगवान परमात्माच्या लक्षात आलं की ध्रुवाला काही शब्दच फुटेना. शब्द फुट्या म्हणून देवानं स्वतःचा कपोल नावाचा शंख ध्रुव बाळाच्या गालाला लावला. ध्रुव बाळाला विचारलं, बाळा मागं काय मागायचे ध्रुवा? काहीच नाही पाहिजे देवा. नाही, ज्यासाठी तप केलं ते मागा. ध्रुवा सांगतात काहीच नाही पाहिजे देवा, तप केलं पण आता काहीच नको. नाही, ज्याच्यासाठी तप केलं ना, ज्या पदावरून ढकलून दिलं, 36 वर्ष जा, 36 वर्ष राज्य करा, ते लोक तुमच्या नावानं प्रसिद्ध होईल, त्याला ध्रुव लोक म्हटलं जाईल. मग अगदी ध्रुव बाळाला 36 वर्ष राज्य करण्याचा मान प्राप्त झाला. राजसिंहासनावरती बसवलं गेलं. असं पद निर्माण करून घेतलं की त्या पदावरून कधीच कोणी ढकलून देऊ शकत नाही, कधी भगवंताची तपश्चर्या केल्याच्या नंतर. मग काही दिवसानंतर यक्षाच्या हातानं उत्तमाचा मृत्यू झाला. त्यावेळेला ध्रुवाला राग आला. मग ध्रुव बाळानं ठरवलं, माझ्या भावाचा मृत्यू केलाय, माझ्या भावाचं मरण, ज्यानं माझ्या भावाला मारलाय त्याचा पूर्ण वंशासहित त्याला संपवायचं असं ठरवलं. आणि ध्रुवबाळ तिथून निघून गेले. पण ध्रुवबाळ जात असताना ध्रुवबाळाला कुबेरायन त्यांनी सांगितलं की, सांगते ध्रुवा, माणसाचा जन्म आणि मृत्यू हे ठरलेलं असतं. निमित्त कोणीही होऊ शकतं, कोणी कशाचं निमित्त, कोणी कशाचं निमित्त. प्रत्येक माणूस मरताना काहीतरी निमित्त असतवच मरत असतो. छोटीशी निमित्त आपण नाही म्हणत का, फक्त फोड आला हो ताई, पण जीव निघून गेला. कोणी कोणी म्हणतं फक्त ताप आली ताई, तर निघून गेला. कोणी म्हणतं फक्त पाय मोडण्याचं कारण झालं, कोणी म्हणतं फक्त सर्दी होण्याचं कारण झालं. निमित्त कोणतंही होऊ शकतं ध्रुवा, पण जाण्यासाठी प्रत्येक तर माणूस आलाय. कारण आपलं आयुष्य प्रत्येक माणूस जगतो, आपलं आयुष्य आहे. आणि एकदा का वरून माणसाचं तुटलं तर त्याला कोणीच तारू शकत नाही. पण जोपर्यंत वरून तुटत नाही तोपर्यंत, ज्या वेळेला किल्लारीचा भूकंप झाला होता का, तिकडची माझी एक मैत्रीण आहे पहा, किल्लारीमध्येच सध्या त्यांचं नंतर पुनर्वसन झालं, त्यांना नंतर घरं वगैरे मिळाले. किल्लारीच्या भूकंपामध्ये, एवढ्या मोठ्या भूकंपातही एक छोटंसं लेकरू होतं, एक मला वाटतं 7-8 महिन्याचं असेल, ते लेकरू त्याच्यामध्ये जिवंत निघालं होतं बाहेर. मला सांगायचंय काय, वरून जर तुटलं नाही किती मोठं संकट येऊ द्या, माणूस जाऊ शकत नाही. पण एकदा का वरून आपला धागा तुटला तर कोणी अडवया, कोणीच आपल्याला ठेवू शकत नाही. ज्या त्या वेळेला माणसाला जावंच लागणार आहे. आयुष्य कसं आहे आपलं, भाड्याचं घर आहे, भाड्याचं.
एखादं जर भाड्यानं घर केलं, 25 वर्षापासून घरात राहताय त्या तुम्ही, आणि त्या मालकानं जर सांगितलं, ताई दादा आमचं घर आम्हाला रिकामं करून द्या, आम्हाला आमचा कापूस टाकायचा आहे घरात, घर आम्हाला रिकामं करून द्या, आम्हाला आमचं घर पाहिजे. मला सांगा, तुम्ही त्यांना म्हणणार का, दादा 25 वर्षापासून आम्ही तुमच्या घरात राहतोय, हे घर आता आमचं झालंय? नाही म्हणता येत. कोणी 50 वर्षापासून राहतं, पण ज्या वेळेला सांगितलंय त्या वेळेला बाहेर निघावं लागतं. म्हणून माणसाचं आयुष्य कसं आहे?